नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आता मालवणी यूट्यूब चॅनल आपण म्हणतो तर मालवणाक जाऊ खया ना. तर चला आजच्या व्हिडिओत आपण चालला मालवणाक. तर मालवण आपण ह्याच्यासाठी जात आहोत, तर बाबूक बरा नाही, तिकडे एक डॉक्टर असा परुळेकर, तर त्यांच्याकडे जातो आपण आहो. तर त्या निमित्तानं म्हटलं तुमका मालवण पण दाखवूया. आपलो आता जो प्रवास असतलो तो देवगड ते मालवण प्रवास तुमका आम्ही दाखवतलो, खयच्या रस्त्यान जातो, खयचो रस्तो चांगलो ह्या पण तुमका सांगतलोय. चला तर तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ
सुरू करूया.
व्हिडिओ सुरुवात करूया. आणि आता आपण घराकडनं निघालाव, गाडी मागे घेताव. सद्गुरूंका फुल आपण ठेवलेला सद्गुरूंच्या थंय आणि सद्गुरूंका सांगून आता आपण निघालाव. श्रावणी गेट लावता. आधी जाऊया पहिलं CNG भरूक. तर तुमका तर माहिती असत, कोणाक माहित नसत, आपल्या देवगडमध्ये खाक्षी तिट्यावर CNG pump असा. CNG भरूया आणि निघूया. आणि आता कसं ऑफ सीझन असल्यामुळे कधी जावा तुमका CNG मिळता. तर एवढा म्हटलंय मिळाक तर होयवा. खाक्षी तिटो आणि ही जी ह्या दिसता ही फॅक्टरी असा ती आपली असा फर्निचरची. A to Z तुमका फर्निचर मिळतलं. कोणाक फर्निचर हवे असता तुम्ही थंय येऊ शकतास. आता चालला आपण CNG भरूक, CNG भरूया आणि निघूया मालवणसाठी. पंप इलेलो असा काक्षी तिट्यावर तुमका CNG मिळतलो.
अरे CNG भरता ना संकेत, नाही सोड, मग तो CNG भरीत.
येताना इथून येणार?
नाही.
अगं 24 तास.
आता 24 तास असतो तुमका मित्रांनो CNG, कारण आता काय गर्दी नसल्यामुळे बघा गाडी थांबानच असता.
24 तास असतं आपल्याकडे.
बाबू तर बरं लाव CNG भरूया, प्रेशर असतलो तर काय गर्दी पण नसता. आणि आमच्याकडे रेट किती आहे रे? 83.65. करणे ना चिल्लर गोळा केलेला आहे, तर चिल्लर देऊक गेलो हा. 300 रुपयाची कॉईन जमा केलेला आहे, कॉईन देऊक गेलो तो बघा पेट्रोल पंपावर. आता देणार आणि नोटी घेणार. ए बॅग बरी आहे ना रे? वाढू गोई आता.
मोजलं ना?
त्यांनी मोजलं.
मोजलं ना म्हणता.
का चिल्लर गोळा केलेला आहे पुरी बघा. हे किती पैसे मिळाले काय रे?
बाबा माझ्या.
शाबास. चला मित्रांनो, जाऊया आता मालवण का. दाभोळ तिट्यावर इला आणि आता आपण दाभोळ तिट्यावर ना आतमध्ये जात आहोत.
आता मस्तपैकी सगळीकडे हिरव्यागार झालेला.
काय बोल ना.
मित्रांनो, आपल्या ना एक तास होयो मालवणाक पोचाक. हय आता आपण ह्याच्यात बाहेर पडतला दाभोळ्यात, थंय ना मग पोकरबाव वगैरे करून त्या साईडने जातला. आपण खाली इलाव दाभोळ्यात, दाभोळ तिट्यावरनं अकडनं असे इलाव. आता तकडी नारिंगराचो ब्रिज तर बंद असा.
हिवाळा एक मस्तपैकी असो.
तर पुढनाच जाव खया होता की काय मित्रांनो, की कातवन मार्गे त्या साईडने जाव खया होता.
तर आपण आता पोचला पोकरबाव गणपतीच्या थंय आणि एकदम असा भारी असा देवस्थान असा आणि तुमका बघून पण ना एकदम मोरया.
गणपती बाप्पा
बघून पण तुम्ही एकदम ना असा मन प्रसन्न होणार इकडे येईल तर. दाभोळ्याचं पोकरबाव गणपती. आता आम्ही इकडूनच जाता समोरसूनच मालवणाक. आता आम्ही इकडून ना नारिंगराचा ब्रिज बंद असल्यामुळे ना डायरेक्ट मिठबाव मध्ये बाहेर पडताला.
तो आता रस्तो केला नाही का काय माहिती गो, काय गो?
काय माहिती कोण घेत.
खराब होतो तो. तेचो तो नय पूल नय, आपण आपल्या बागेत जायचं गो.
म्हणजे तुका वाटतं आता फिरान फिरान जायचं आपण तर तेवढा.
हो, मग शेवटी आता आकडी गेलं असतं कातवन करून तसाच जायचं.
नाही, आपण आरामात गेला असता व्यवस्थित.
तर मित्रांनो
आवाज कसले. तर आता आम्ही मालवणाक जाता, एक आमचा काम असा.
चांगलं आहे तब्येत.
चांगलाच
डॉक्टर परुळेकर म्हणून कोणतो फेमस असा
तिकडे म्हटलं जरा दाखवून येऊया, लहान मुलांचं स्पेशलिस्ट आहे ना, तर जाऊन येऊया तिकडे. कारण टीचर म्हणजे त्याच्या टीचरांनी पण सांगा नाही डॉक्टर चांगलं असा.
माझ्या मित्रांना पण सांगा.
आणि ह्यांच्या मित्रांना पण एका झाला. तसे काय आमचे फॅमिली डॉक्टर होत शिरगावचे, पण तरी पण म्हटलं एका दाखवून येऊया म्हणजे टेन्शन नाही. तर चला मालवणाक जाऊया आणि आज आमका काय खावक मिळतं आता बघूया.
प्रॉन्स.
आजच्या स्पेशल थालीमध्ये आम्हाला काय मिळणार?
मालवणी जेवण.
एक मालवणचा ना फेमस हॉटेल आहे, त्या दिवशी मी काहीतरी असं
नाव आहे.
चैतन्य हॉटेल असं काहीतरी, ते जाऊया.
त्यांनी केलं ना तो व्हिडिओ.
हॉटेल जाऊया आज.
चैतन्यमय होऊन जाऊया तिकडे जाऊन.
बघाच झील काय लुटता तो हॉटेलात. आपण आता दहीबाव मध्ये पोहोचला.
बागेश्वराचं मंदिर मागे गेला, जरा कॅमेरा चालू करून आमका लेट झाला.
ह्या होईपर्यंत चालू करेपर्यंत पटकन आम्ही तिकडून निघाला.
दहीबाव बाजारपेठ गेली, मासे वैली.
मासे खेकडे हत.
खेकडे. आता हे बघा ना, तुम्ही लेफ्ट मारला असतास ना तर तुम्ही आता एखादा नारिंगरा मार्गे जाऊ शकला असतास.
तर तुमका दाखवता हा, आम्ही पटकन इकडून जाऊ शकला असता, पण रस्त्याचं काम चालू असल्यामुळे आपण नाही नाही जा.
रस्त्याचा नाही झाला अजून हा.
पण असं माणसांसाठी तरी
मासे दाखव.
अबे इथे बाबा गेले आहेत ना?
मासे आले.
आले आहेत ना इथे?
होय होय.
बाबा, ब्रिज चालत आलेला.
हो. होय होय.
ब्रिज मुळे मला कळालं.
तर आता आपण जाऊया इकडून मिठबाव.
आणि पाणी पण होतं.
बागमाळा बिगमाळा करत मिठबावीत बाहेर पडे आणि मिठबाव मग हिंदळा बिंदळा करीत एका जाऊया.
खूप दिवसांनी इलय आहे ना, मला बरा वाटला.
आता बागमाळा लागा. तुम्ही
तर बघा दहीबाव मधला महादेश्वर मंदिर असा.
बागमाळा, हा दहीबाव मधला. आणि आता ह्या आकडी क्रॉस करून गेलास की पुढे लागतला बागमळा. माळात काय कपडे धुतात काय ते?
ते बघा असे गुराखी बिराखी दिसतील.
मग पाणीच नाही या शावनी माळा. पाऊस काय गेलो आमदी आता. ते बघा आता आपण बागमळ्यात पोचला.
तर या बघा, आणि इकडे बघा शेती करतात, यांका पाणी नाही आणि शिपणीने शेती करतात.
बागमळ्यात
हे बघा बागमळ्यातला गांगेश्वर मंदिर असा.
ह्या
हे बघा या मंदिरात.
तर बागमळ्यातले जर तुम्ही असाच नाही आपली व्हिडिओ बघता तर नक्की कमेंट मध्ये सांगा बागमळा
आणि या व्हिडिओत कोण इला असं तर सांगा, मी या व्हिडिओत होतोय दिसलंय.
नो ह्या ह्या काढून ठेव शावनी रुमाल.
वास पाण्या
तर अकडचो रस्तो झालोच नाही हा. ह्या रस्त्याकडे जरा लक्ष इलो नाही हा, तर जरा लक्ष द्यावा, कारण खूपच अवस्था याची बिकट झालेली असा.
पण रस्त्यांची कामं चालू होती मे महिन्यात आणि कशाक नाही एवढंच रस्तो कशाक नाही झालो काय कळत नाही.
आमका वाटलेला की मध्ये आमची अकडींना फेरी नव्हतीच, तर म्हटला ह्यो रस्तो झालो असात, पण ह्यो झालेलो नाही हा. रस्त्याची हालत लयच बेकार झाले, तुम्ही बघू शकतास.
आणि एक रिसॉर्ट आता गेला की काय मागे.
गेला गेला. रान काढूचं काम चालू आहे.
आणि बघा असे रान मारूची पण कामं चालू आहेत.
तोंडाला लावायचं. आम्ही ते तोंडाला लावायचं आणि तो
आणि जरा ना अशी एक मला काका एक सांगूचा, टू व्हीलर वाले ना येतात ना ते एकदम असे मधोमधसून येतात, पटकन टर्नवर अशी गाडी समोर येता, मग त्याच्यामुळे जर सायटी सायटीसून इले तर बरा होईल.
तर रस्त्याची अवस्था बघू शकतास तुम्ही.
जरा असे झापकन असे ना.
म्हणजे वळणावर तरी मधना येऊ नको, कारण समोर ना गाडी कधी सांगू शकत नाही.
हा मी असं म्हणत नाही की असं चालू नको, पण गाडी बिडी आजूबाजूक नसताना तुम्ही कशी पण चालवलं असतं तरी काय हरकत नाही. पण वळणावर तरी एवढे बाहेर येऊ नको. ह्यो रस्त्याची ना
तर मिठबावी घेपर्यंत ना रस्त्याची हालत ना लयच बेकार आहे.
म्हणजे अगदी ना असो ह्याचो रस्तो कसो असो कच्चो रस्तो तशी याची अवस्था झाली या.
आणि आपण आता मिठबावीत पोचला.
आता हे जरा पुढे येऊन शूटिंग केलंय तर तुमका हे एवढं तरी लाल लाल वाटत नाही, पाठीमागे बघला असतास ना पुरो रस्तो सो लाल. आणि इकडे पण काय असं काही चांगली अवस्था नाही आहे बघा. तर जरा लक्ष घाला आणि करून घ्यावा.
आपण खूप महिने झाले श्रावणी, 6 महिने अधिक होऊन गेले.
म्हणूनच रस्तो हे होयो ना, स्थानिकांका किती प्रॉब्लेम होत असतलो.
हो, आमका वाटलं झालं असत, पण नाही.
तर आता आपण पोहोचलो मिठबाव गावात आणि इकडे रस्तो हा तो कुणकेश्वर साठी जाता आणि इकडे रस्तो हा तो आपल्या मालवणाक जाणार.
तर आधी आता ह्या मिठबाव चालू झालेला असा. मिडबावचे कोण असलास तर आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा की बाबा हा आम्ही मिडबावीत राहता, मिडबावीत खंय राहतास आपण सांगा आपल्या.
इकडे एक मंदिर लागात फेमस.
आणि मिडबावचा फेमस मंदिर रामेश्वर, या मंदिराचा आपण शॉर्ट व्हिडिओ केलेलो, जबरदस्त असो.
ह्यो बघा, ह्यो रस्ता तो गजबा देवीच्या तकडे जाता आणि हो आपला मंदिर असा.
केरळमध्ये अशी मंदिरं असतात, तसा मंदिर आपल्या देवगड तालुक्यात असा.
मी पहिल्यांदाच ना, आता अशी मंदिरं सगळीच ठिकाणी बांधली जातात, पण पहिला मंदिर ह्या इकडे आपल्या देवगड साईड किंवा कोकणात, कोकणात नाही, देवगड साईड ना या असा मंदिर एवढा चांगला बांधकाम बिनकाम पहिल्यांदाच बघितलेलं आहे.
ओम नमः शिवाय. मिठबाव देवगड साईड. आणि आता मिठबाव बाजारपेठ चालू झालेली असा. म्हणजे आम्ही तुमका आंबे टाकू घेता ना, त्याकडे येता बाजारपेठेत आंबे देव कधी कधी.
कधी कधी, नाही तर आम्ही देवगडाकच जात आहोत.
वडापाव खाते.
कुठं
होय.
वडापाव.
आणि मिडबावचा जो बाजार हा तो ह्या साईड का भरताय बघा, रिक्षा लागलेली आहेत ना, दाखव शावणी बाहेर ना. हे बघा शेड काढलेली आहे बघा.
आणि आठवड्यातून दोनदा मिठबावचा बाजार असते, मग माशेवाली पण बसले आहेत काकी.
वडापाव.
रविवार आणि बुधवार असं दोन वार असतात ना. रविवार रविवार खरं असतं, आज रविवार, शनिवार आणि रविवार, सॉरी कट कट कट, शनिवार आणि बुधवार असं असता.
एसटी वळता, एसटी मिडबावची. शनिवार शनिवार आणि काहीतरी बुधवार असो. म्हणजे काय चुकलं असं तर तुम्ही कमेंट मध्ये करेक्शन करा.
आणि आपली देवगड डेपोची एसटी.
तांबर्डे
बापरे, कोण नाही नाही होय वळली.
काय वळवलंय <laughs> या घाबरला.
म्हणजे रस्ताच काही दिसत नाही हा.
त्याने घर मस्त आहे बघ बांधलेलं आहे बघ, दाखव. मस्त बंगलो बांधलेलो हा, शिवज्योती निवास.
मस्त. हॅलो.
टच करायचा स्क्रीन का.
आणि या मिठबावचा ब्रिज असा, ह्याच्यावर पहिले फोटोशूट भरपूर व्हायचा. आणि बघा मिठबावची खाडी.
आणि आपण <clears throat> सरळ जाताला हिंदळा मार्गे, जर लेफ्ट साइड मारून तुम्ही जातास तर तुम्ही तकडे जाऊ शकतास नारिंग रॅक वगैरे.
हळू चल ना जरा.
तर बघा मित्रांनो, गवारेडो वाकान बघतात आहे ना, आणि आता आपण गवारेडो दिसलो आणि अकडी वळलास की हिंदळा चालू झाला आता.
अहो मेलेलो हा.
अरे पुतळा आहे तो, पुतळा
हा तो असा बनवलाय, तो पुतळा बनवलाय,
असली वाटतो मेलेला.
असली वाटतो ना.
असली वाटतो मेलेला.
तुम्ही हिंदळ्यात असं येतास ना, भारी वाटतं. दोन्ही बाजू असे माड वगैरे दिसतात आणि मधना रस्तो. तसे आपली देवगडातली सगळीच गावं छान आहेत.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण.
उगाच म्हटलं नाही स्वर्गापेक्षा सुंदर कोकण. बघू शकतास तुम्ही. आणि तोच सुंदर कोकण का दाखवण्याचं काम आम्ही करतो. हे इंद्रा बाजारपेठ असा.
वडापाव खावसारखं वाटलेलो. एवढं आम्ही घावणे चटणी बिटणी खाऊन इला तरी पण तो वडापावचा प्रेम.
आणि मित्रांनो एक एक दोन दोन गावने नाही खाल्ल्यानी, पाच पाच गावने खाऊन येले, पाच पाच.
मी चार खाल्लंय. <laughs> मी चार खाल्ले. तू किती खाल्ले? तू तीन खाल्लं.
हो दोन,
तीन काय चार खाल्ला नाही.
मी पाच खाल्ले, पाच.
तुम्ही किती खाला? पाच. बाबूक आधी तीन दिलंय, नंतर तुमचं अर्ध खाल्ला आणि एक सेपरेट काढून दिलंय ना, आणखी परत एक दिलंय.
थांबा मित्रांनो, गाडी जरा थांबून बघते. मागच्या टायरात ना आवाज येतो ना श्रावणी, काहीतरी दगड अडकलेला तो रस्त्याक ना आपटान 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 असो चकचक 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 असो आवाज येता.
चक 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 चक.
तर आपण अगदी हिंदळ्या गावात मोरे बिरे जायचा असा तर तुम्ही या बघा अकडी हिंदळे गाव वगैरे या साईडीक असा
आणि इकडे हिंदळेचा श्री कालभैरव मंदिर असा आतमध्ये.
बघतोय हा काय अडकला काय,
वर्ल्ड. चला ना आता बघता जरा गाडी. काय हो
चक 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 आवाज
चक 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 आवाज येतो टायरात. हो ते हे दगडा टाकले आहेत ना, हे बघा बारीक बारीक, हे बघा
मागण्याच येत होतो ना आपण. हो
दगडांचो होतो, दगडा टाकले आहेत. चलो आगे आ गए तुम. पाठी बसू मी?
नको तू पण पुढे.
गाडी हा एवढे सीट रिकामी हो मांडीवर.
पुढचं नजारा मिळतो मग माझी खिडकी उघडली नाही.
नजर उघडायची होती काय हो
हो, नजारे बघतो आता पुढे गेलेलो.
नजारे. केस बघा, आज केस कापून घेऊ होतो. आणि हे बघा पोपळी आणि माड बीड मस्त वाटता बघू.
ही फुलं दाखवायला हवी होती.
मुनग्यात पोचला होता आपण. आणि मुनग्या फेमस असा कशाक माहिती आहे ना, आपल्या भगवती आईसाठी.
आई भगवतीसाठी.
त्या बघा आई भगवतीचं मंदिर असा आहे बाजूक. आणि आपल्या त्या सामानाचा जर व्हिडिओ तुम्ही बघितला असाल तर भक्त निवासचा आपण कपाट घेऊन इलेला.
होय होय त्या दिवशी ना
होय
टोनूला माझ्या कुकलू लागली. कोको
कोको.
कुकू कुकू
कोको कोको
खो.
ए ती आहे
आता या मुनग्या हायस्कूल ना मित्रांनो, या वरती सगळा चढान गेलाच नाही
शुगर
matte finish,
sugar
डोंगर की हायस्कूल वरती असा
matte finish.
हे कशाला?
वरती ला. आणि जा मुनग्या हायस्कूल आता या बघा Munge high school
Munge high school
college.
junior college म्हणजे 12वी पर्यंत.
हा ते बघा आता आपण आहे ना लेफ्ट मारत लाव आणि जात लाव.
होय जातला.
आधी पहिला आपल्या आचरा लागत. आम्ही चाललाव, तुमका तर माहिती असत आपण चाललाव मालवणाक.
आणि मग मालवणात गेल्यावर आम्ही कशीच गप्प बसत नसतो काय गो. पण आधी आपल्या मेन मेन जायचं आता याच्यासाठी
हे पूजा तर करली.
काय काय ह्याचा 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 काय ऐका, ह्याचा काय ऐका.
बाबूक याच्यासाठी. अगदी बंगले भारी आहेत हा मित्रांनो
ऍपल खाता ते?
पेट पूजा करूची आहे ना चांगली.
या साईड.
ऍपल खाऊन अजून वेळ आहे पेटपूजा करू.
पेट पूजा करू वेळ आहे, ऍपल खाऊ शकतोस तू.
तुझ्यासाठीच घेऊन आली आहे, तुला लागतं ना हली.
अगदी मेडबावीत आणि अकडी येताना जरा रस्ते खराब झालेलेच आहेत. आचरा बाजारपेठ आलेली आहे, आचरा बाजारपेठ.
नाही जहाज आता बी नो पाते बी.
आचरेचा आचरेक नाही, चांगली हॉटेल बिटेल.
हो, अकडी ही लाईन हॉटेलच होतं अशी मस्त मस्त अशी.
मस्त मस्त. एकदा इकडे आम्ही नाश्ता करून थांबलेला,
आम्ही कधी असं जेवक थांबलाव नव्हता,
पण असं व्हिडिओ व्हिडिओ बघून समजतं ना इकडे हॉटेल चांगली चांगली आहेत.
मुलांका बाहेरच्या साईडीक कशाक धरतं आतमध्ये.
आणि मालवण साठी पण अशी हॉटेल चांगली बिंगली होत.
मालवणात भरपूर आहेत. मालवणात कसं पर्यटक जास्त जाता ना.
आपल्या देवगडपेक्षा मालवणात पर्यटक असतात.
हो
म्हणजे तिकडे हे होत ना, राईड बीड होत ना, त्याच्यामुळे.
काय थार चालवतो.
काय रे,
गलती होतं. ऑलमोस्ट आता आपण पोचतच येईल. या साईड का तुम्ही गेलास तर आंगणेवाडीक पण जाऊ शकतास.
म्हणजे मालवण जी लोक त्यांका त्या बरा.
मालवणसून लोक येतात त्यांका ता बरा. आणि हय मठ हा, मठ या साईड का मठ असा.
मोर पण दिसू शकतात. मोर पण दिसू शकतात ना.
आणि स्वागत करता मालवण आमचा. अकडी पाऊस हा, बारीक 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 पाऊस.
मालवणचा खाना
आणि यांनी छत्री आणल्याही नसतलीच, मोठी छत्री नाही आणलास ना भाऊ?
बोललेले मम्मी खान घेऊन
बोललेलंस ना बाबू, तरी नाही आणल्या ना.
तू कारखान्यात जाऊन बसलेलो.
ए थांबा, गाडी येतात ना.
नाश्ता द्यायचा की काय करायचा तुमका?
तर मस्त पाऊस पडता अगदी. आता मस्तच मनाचो लागत, कारण आमच्या देवगडात पाऊस नाही हा. काय शावनी?
बाबू वर कर छत्री.
नाही पाणी नाही.
जोरात आहे पाऊस. छत्री कोणती घेऊया मग सांगू जाऊ तू?
ती पर्पल वाली
मग घ्यायची होती.
तू बोलली
मला वाटलं ती बारकी तुटकी छत्री घेत होतस की काय ते. मासेवाले ताई आणि
मालवणमध्ये इलास असा माशा बिशांचे बोटी बिटी असे दिसाक लागले. आणि हय खरोखरची पण बोट असा ती झाकून ठेवलेली असा, कारण सध्या मासेमारी बंद असा. हा स्ट्रीट लॅम्प वगैरे भारी आहेत गो, संध्याकाळी भारी वाटत असतात.
बसा बिसाचं पण ते बघा सोय केली.
आणि हय कायचा तरी कोकण फ्युजन म्हणून एक ह्या असा हॉटेल.
पहिल्या कडे सायबा एक हॉटेल होता.
आणि काका आता बघितलास ना, पाणी चुकूसाठी आमच्या अंगारच घाली होती वाटतं गाडी.
किती चांगले आहे आतमध्ये. आतमध्ये किती चांगले आहे.
मस्त आहे हे स्ट्रीट लाईट भारी वाटत असतील ना श्रावणी रात्री?
होय तर रात्रीचं मस्त वाटत.
आमचा मालवण पण खूप चांगला असा.
नवीन हो.
कोण नाही त्याच्यात.
त्या साईड का पाणीचा हा मित्रांनो, मस्त पैकी बघा, हे व्ह्यू बघा एक नंबर.
बघ भारी केलं नाही, मस्त केलं नाही बसा.
त्या साईड का समुद्र दिसता बघा.
तर आधी आपण जाऊया मालवण स्टँडात. स्टँडात म्हणजे कशा आहे तर थंयच काहीतरी म्हणता श्रावणी डॉक्टर असा तो डॉक्टर परुळेकर. तर ना गोव्याक जातात ना मालवणाक पण यावा, म्हणजे गोव्यापेक्षा आमचा मालवण काय कमी नाही. गोव्याक कशाक जातं, दारू स्वस्त मिळता म्हणून जातात, पण तुमका जर निसर्ग मजा एन्जॉय करूची असत ना तर मालवणाक यावा आणि आमच्या देवगडाक पण यावा, तेवढीच मजा येतली तुमका. जो रस्तो असतलो आपल्याक आता विचारू गया की खंय हत ते, कोणाक तरी विचारूया आपण.
छोटे छोटे गल्ली पळ्यांतर असो रस्तो आहे हो. म्हणजे म्हाका भारी वाटता मालवणाक कित्याक येवक कधी कधी.
माझा मालवण मस्त मस्त चित्र रेखाटल्याने.
मगाशी एक रेस्ट काय ता रेसिडेन्सी का काय तरी तुका माका
रेसिडेन्सी काय तुका माका होमस्टे,
मालवण बघा.
स्वामी फॅमिली रेस्टॉरंट पण असा.
मालवणाक म्हणजे आमच्या आते
ओ काका परुळेकर डॉक्टर सगळी मदत करत. हय मित्रांनो, कसा माहिती आपली मालवणी माणसात ना कोणाकी बिंदास पत्तो बित्तो विचारायचो, व्यवस्थित तुमका मदत करतली. हा
मालवणी माणसं असं चांगली.
चांगली चांगली म्हणा तर त्यांच्या भरली शहाळी म्हणतात ती उगाच नाही.
कोकणची माणसा साधी भोळी. ही न बाकीची.
त्या माझ्याकडे दाखवते, तकडी दाखव. Stand ST stand, Malvan ST stand,
हे बघा मालवणचो डेपो असा ह्यो.
ST stand depot पण आहे मालवण ST stand.
नाही, मालवणचो डेपो मोठे आपले ज्या तालुकाच्या थंय असतात ना ते डेपोच असतात बघ केवढं मोठं.
आता सुधरवलं नाही भाऊ, भारी केलं नी.
आपलं पण देवगडचं पण सुधरवतो.
होय होय, आमचं पण आता काम चालू आहे मालवण बस स्थानक.
मालवण बस स्थानक.
तर आता आमका सांगितलं नाही की हयच खंयतरी पुढे असा, आता विचारूया त्या ताईक विचार.
आपण आता विचारूया कोणाक तरी हा. भारी.
दाखव रस्तो.
रस्तो बघा.
डॉक्टर परुळेकर. हा आहे बा परुळेकर हॉस्पिटल सावनी. माका लहानपणी हाणले नाही होता की काय? होय
खंयचे डॉक्टर शिल्लक ठेवलं नाही.
गाडी पार्क केलं हय, अजून बाजूक लावूक गाडी खंय जागा नाही. तर बापूची औषधं घेऊन जातो, ह्यांका नंबर लावूक सांगलेलं आहे. हे सगळी औषधं सगळी पडली खाली. साईडने रस्तो, कारण जास्त जागा नाही, अकडी एकदम दाबून लावलेली आहे. मध्ये असा या परुळेकर डॉक्टर श्रावणी नंबर लावला ना, बघूया जाता. चला मित्रांनो, ह्यो व्हिडिओ हय दाखतच होतो, हय येवचो प्रवास. त्याच्यानंतर आम्ही तुमका मालवणात तर खंय खंय फिरला होता तुमका दाखवतोय. डॉक्टर वगैरे भेटले, एकदम मस्त व्यवस्थित चेक केल्याने ते का. आणि थोडी औषधं ते तर गाडी बाहेर काढली तर परत पार्किंगचे वांदे होतात, नेऊन जावा बाहेर जावा, त्याच्यामधलं चलत जाऊया आणि औषधं घेऊन येऊया. बाहेरच मेडिकल असा. तर ह्याच्यानंतर आपण मालवणात एका दोन ठिकाणी जातलो, पण ती दोन्ही ठिकाणी खूप महत्त्वाची आहेत आपल्यासाठी, तर त्याच्यामुळे याच्या पुढचा व्हिडिओ बघू विसरा नको. चला तर मी आता गोळी घेत आहे आणि हे दाखवतो आणि आम्ही निघतो. चला तर ह्यो व्हिडिओ हेच संपवतो. तुमका ह्यो प्रवास कसो वाटलो तर नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.